वारकरी संप्रदाय हा फक्त विठ्ठल नामाचा जपच करतो किंवा वारीतच जातो असं नाही, तर वारकरी संप्रदाय हा समाजापर्यंत पोहोचण्याचं काम करतो.
आज वारकरी परिषदेत तुम्ही हजेरी लावली. वारकऱ्यांनी एक हे घेतलंय की शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. तुम्ही सामाजिक न्यायमंत्री म्हणून त्याकडे कसं बघताय?
सतत कोसळणारा पाऊस, त्याच्यामुळे झालेलं अतोनात नुकसान, अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत. वारकरी संप्रदाय हा फक्त विठ्ठल नामाचा जपच करतो किंवा वारीतच जातो असं नाही, तर वारकरी संप्रदाय हा समाजापर्यंत पोहोचण्याचं काम करतो. त्यासाठी यांनी ही परिषद आज आयोजित केली होती. या परिषदेचा हेतू फक्त एक होता की आपल्या वारकऱ्यांना आता समाजाला धीर द्यायचा आहे. समाजात ज्या ठिकाणी असं भीषण घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन तिथलच्या लोकांमध्ये आपल्यातर्फे एक सांत्वना तर आहेच आहे, परंतु त्यांना धीर देऊन पुन्हा त्यांच्या पायावर कसं उभं करता येईल यासाठी ही परिषद त्यांनी आयोजित केली होती. मला वाटतं वारकऱ्यांचं म्हणावं तेवढं अभिनंदन केलं तेवढं कमी पडेल. एक त्यांनी खऱ्या अर्थानं समाज प्रबोधनाची एक मोहीम, एक चळवळ त्यांनी सुरू केली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांना त्यांच्याबरोबर सरकार आहे हे सांगण्यासाठी आज आम्ही ते आलो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आज वारकरी परिषदेत तुम्ही हजेरी लावली. वारकऱ्यांनी एक हे घेतलंय की शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. तुम्ही सामाजिक न्यायमंत्री म्हणून त्याकडे कसं बघताय?
सतत कोसळणारा पाऊस, त्याच्यामुळे झालेलं अतोनात नुकसान, अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत. वारकरी संप्रदाय हा फक्त विठ्ठल नामाचा जपच करतो किंवा वारीतच जातो असं नाही, तर वारकरी संप्रदाय हा समाजापर्यंत पोहोचण्याचं काम करतो. त्यासाठी यांनी ही परिषद आज आयोजित केली होती. या परिषदेचा हेतू फक्त एक होता की आपल्या वारकऱ्यांना आता समाजाला धीर द्यायचा आहे. समाजात ज्या ठिकाणी असं भीषण घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन तिथलच्या लोकांमध्ये आपल्यातर्फे एक सांत्वना तर आहेच आहे, परंतु त्यांना धीर देऊन पुन्हा त्यांच्या पायावर कसं उभं करता येईल यासाठी ही परिषद त्यांनी आयोजित केली होती. मला वाटतं वारकऱ्यांचं म्हणावं तेवढं अभिनंदन केलं तेवढं कमी पडेल. एक त्यांनी खऱ्या अर्थानं समाज प्रबोधनाची एक मोहीम, एक चळवळ त्यांनी सुरू केली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांना त्यांच्याबरोबर सरकार आहे हे सांगण्यासाठी आज आम्ही ते आलो.